पहिल्याच प्रयत्नामध्ये केले इतके परफेक्ट असे मेथी आणि डिंकाचे लाडू. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. थंडी सुरू झाली की आपला प्रयत्न राहतो आपल्या शरीराला आपण उबदार कसं ठेवायचं आणि पोषक घटक आणि पोषक गोष्टी कशा आपण आपल्या शरीराला द्यायच्या, त्याच्यासाठीच मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे इकडे मेथी आणि डिंकाचे आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि उडदांच्या डाळींचे इकडे लाडू. तर रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा मी लाडू बनवायला गेली ना तेव्हा तर माझ्या मनात धाकधूक होती, लाडू व्यवस्थित बनेल की नाही, कडू तर होणार नाही, लाडू व्यवस्थित ओढवले जाईल की नाही. पण माझे प्रयत्न एकदम सक्सेस झाले आणि पहिल्याच प्रयत्नात मी खूप छान सुंदर आणि गरगरीत असे इकडे लाडू बनवलेले आहे. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात आधी तर आम्ही चिल्लर पार्टी घेऊन बसलो आहे इकडे लाडूच्या तयारीसाठी. राणा आकू करते आहे खारीक खो फोडायचं काम आणि मी इकडे केलं होतं खोबरं किसायचं काम, कारण हे काम सगळ्यात आधी आपल्याला करावं लागतं आणि हे थोडं किचकट राहतं. हे काम इकडे आपलं झालं ना की बाकी सगळी पुढची रेसिपी आपल्याला खूप सोपी राहते. फक्त आपल्याला त्याच्यानंतर मिक्सरमधून काढायचं राहतं आणि आपल्याला त्या गोष्टी इकडे बनवून घ्यायच्या राहतात. एक एक करून आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आला आणि आमच्या इकडे सगळ्या खारीक इकडे फोडून झाल्या. राणानी फोडायचं काम केलं आणि आकूनी त्याच्यामधलं बी काढायचं काम केलं आणि मी इकडे खोबरं मस्त छान असं किसून घेतलं. यावेळेस खोबऱ्याला ऊन वगैरे नाही दिली. आणि हे जे चॉपर आहे ना, जे मी यूज करते, या चॉपरचा खरंच खूप फायदा असतो. तुम्हालाही हवे असेल ना तर तुम्ही पण असं एक स्टीलचं चॉपर मागवू शकता. गेल्या चार वर्षापासून मी हे इकडे चॉपर मागव वापरत आहे आणि खरंच खूप छान निघालेलं आहे. तर आपल्याला आता लाडूसाठी लागणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. इकडे मेथीचे दाणे घेतले आहे मी, जे की भाजाय भाजत आहे. गहू घ्यायचे अर्धा किलो, अर्धा किलो उडदाची डाळ, अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो खारीक, एक पाव काजू आणि बदाम मी इकडे घेतलेले आहे. त्यालासुद्धा मस्त छान असं भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये एक गोष्ट मिसिंग झालेली आहे की जे तुम्हाला साईडला तर गहू आणि उडदाची डाळ किचन ओट्यावर दिसते, पण ती मी तुम्हाला भाजताना दाखवली नाही, कारण माझा व्हिडिओ एडिट करायच्या आधीच ते आम्ही सगळं भाजून घेतलं होतं आणि डायरेक्ट मी तुम्हाला पीठच दाखवलं. हे गहू आणि हे उडदाची डाळ ती पण मी इकडे छान अशी भाजून घेतलेली आहे. नंतर इकडे काजू बदाम पण मस्त छान असे भाजून घ्यायचे, त्याला पण काढून घ्यायचं. आणि जे आपण खोबरं किसलेलं होतं ना त्याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचं मस्त बारीक असं फाईन पावडर करून घेतलं आहे. आणि जे खारीक राहतात बारीक तुकडे घ्याय करायचे आणि काळजी क घ्यायची की जाड तुकडे नसले पाहिजे, ज्याच्यामुळे आपलं मिक्सरचं भांडं वगैरे पण तुटू शकतं. त्याच्यामुळं बारीक खारकाचे तुकडे करायचे आणि त्याला मिक्सरमध्ये टाकून मस्त बारीक काढून घ्यायचं. थोडे जाडही असले तरी चालेल, कारण दाताखाली आल्यावर ना खरंच खूप छान लागतात चावत चावत खायला. हे खोबरं घेतलं होतं मी जे काढलं त्याला पण मस्त छान असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं थोडं थोडं करून.
इकडे आपलं खोबरं पण छान मस्त असं भाजून झालं आहे. त्याच्यानंतर हा खारकीचा चुरा आहे जो करून घेतला मिक्सरमधून. त्याला पण लाईट लाईट भाजायचं, जास्त भाजायचं गरज नाही आहे, पण त्याच्यामधला जो दमटपणा राहतो तो निघून गेला पाहिजे. त्याच्याने माहिती का काय होतं, जरा जास्त लाडू जास्त दिवस जरी राहिले तरी त्याच्या नरमपणाने ना असं बुरशी फंगस वगैरे लागाय लागत नाही आणि लाडू आपले एकदम एक सव्वा महिना किंवा दीड महिना व्यवस्थित मस्त इकडे टिकून राहतात. इकडे त्याच्यासाठीच मी एक किलो गूळ घेतला आहे आणि काही अर्धा पाव म्हणजे शंभर ग्रॅम इकडे डिंक पण घेतला आहे. डिंकालाही आपल्याला तळायचं आहे. आता मी तुम्हाला सगळी सामग्री दाखवत आहे, नेमकं मी काय काय घेतलं हे सगळं मी भाजून घेतलं आहे. उडदाची डाळ आणि गहू पण भाजून घेतले होते, त्याच्यातूनच असं पीठ बनवून घेतलं आहे मी. घरीच आमच्या गिरणी असल्यामुळे बाहेर घेऊन जायचं काम पडलं नाही आणि घरीच सगळं पावडर मी काढून घेतलं. गव्हाच्या पिठाला याला भाजायचं नसतं, पण तरी मी थोडं थोडं तेल घालून ना यालासुद्धा व्यवस्थित इकडे मस्त भाजून घेतलं आहे. तुम्ही भाजू शकता किंवा आधीच भाजल्यामुळे त्याला अवॉइड करायचं, डायरेक्ट पण तुम्ही टाकू शकता, पण मी इकडे हे भाजून घेतलं आहे. पीठ पण आपण इकडे छान पद्धतीने भाजून काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये आम्ही इकडे करडीचंच तेल वापरणार आहोत लाडूसाठी, तुपाचा वापर करणार नाही आहे. आणि प्रामुख्याने जे थंडीचे आपण लाडू बनवतो ना त्याच्यासाठी आपण करडीचं तेलच वापरत राहतो आणि आमच्या इकडे याच तेलाचा वापर करतात. मी कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये डिंक इकडे मस्त फ्राय करून घेतला आहे. आणि जेव्हा आपण बाडातींचे लाडू करतोय ना तेव्हा त्याच्यामध्ये तुपाचा वापर करतोय आणि थंडीच्या लाडू जे लाडू बनवतोय ना आपण डिंकाचे किंवा मेथीचे त्याच्यामध्ये करडीच्याच तेलाचा वापर केला जातो आणि मी इकडे करडीचंच तेल वापरत आहे. इकडे आपलं जे डिंक आहे ते पण फुलून मस्त इकडे छान झालं आहे. त्याला पण इकडे काढून घ्यायचं, थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं. एका पातेल्यामध्ये मी एक कप पाणी घेतलं आहे आणि ह्या एक किलो गूळ आहे जो किसून घेतला आहे, बारीक त्याला कट केला आहे आणि आता हा गूळ त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि त्याला मस्त छान असं मेल्ट होऊ द्यायचं. जास्त आपल्याला त्याला गरम करायचं नाही आहे. ते मेल्ट झालं, एखादी अशी उकळी येते तेव्हा त्याला सोडून द्यायचं. तुम्ही तेल घालून पण करू शकता, पण पाण्यात घातल्यावर ते छान पद्धतीने इकडे असं वितळून जातं आणि त्याचा पाक इकडे तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याला मस्त छान असं हलवायचं, गरम गरम पाक इकडे आपण बनवून घ्यायचा. साईडलाच तुम्हाला दिसत असेल मी सगळं सामग्री अर्धा अर्धा किलो घेतलेली आहे. त्याच्यासाठीच मी इकडे एक किलो करडीचं तेल गरम करून घेतलं आहे. तेल मस्त छान कडक असं गरम करून घ्यायचं, मस्त शांत निवांत एखादं मोठं टोपलं घ्या किंवा पातेलं घ्या, जसं की मी टोपलं घेतलं आहे कारण आमचे लाडू इकडे तीन चार किलोचे बनणार होते. सगळ्यात आधी तर मस्त टोपल्यामध्ये पातेल्यात मी त्या पीठ घालून घेतलं. त्याच्यानंतर एक एक करून त्याच्यामध्ये सगळी आपली सामग्री जी काही आहे ते टाकून द्यायची. त्याच्यानंतर हे खारकेचा चूर आहे तो पण त्याच्यामध्ये टाकायचा आणि हे जे दिसतंय तुम्हाला ते खोबरं किस आहे ते पण त्याच्यामध्ये ॲड करायचं. ॲड करायला आ आरू होती, अक्षू होती सोबत, म्हणजे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगू शकत नाही कारण तिने पण मध्ये मध्येच टाकून दिलं. हा जो दिसतोय हा आहे डिंकाचा चुरा जो आपण भाजून घेतला होता, फ्राय केला होता आणि मिक्सरच्या भांड्यामधून काढला होता, तो पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. नंतर जे मेथीदाणे आहे मिक्सरच्या भांड्यामधून भाजून मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून त्याला रात्रभर करडीच्या तेलामध्ये भिजायला ठेवले होते, जेणेकरून त्याचा जो कडूपणा राहतो तो पण निघून जातो. आणि काजू बदाम याला भाजल्याच्यानंतर जाड आम्ही ठेचून घेतलं होतं, कारण दाताखाली आल्यावर ते खायला छान लागतं. मिक्सरमधून खूप बारीक चुरा केला नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला जाड किंवा बारीक असं पण ठेवू शकता. त्याच्यानंतर त्याला मस्त हाताने छान असं इकडे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि त्याला असं आपण मिक्स करत असलं तरी पण त्याचा असं एका प्रकारचा लाडू ना असं बांधला जातो, मूठ बांधून बघायची. आणि ते पण तशा प्रकारे एकजीव केलं ना सगळं मिश्रण मस्त मिक्स करून घ्यायचं. आपली की नाही सगळी सामग्री इकडे मस्त एकजीव करून झाली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कडक कडक असं मस्त करडीचं तेल टाकायचं. जेव्हा मी टाकलं ना तेव्हा मला वाटलं खूप झालं, आणि जेव्हा मी त्याला हलवले ना असं वाटत होतं की आपले हे पातळ होते की काय निव्वळ तेलानेच, कारण तेल पण गरम राहतं, खोबरं पण ग गरम राहतं, कारण खोबरं पण हे ऑइलीच राहतं आणि त्याने भरपूर असं तेल सुटत राहतं. त्याच्यामुळं मी इकडे आधी अर्धाच लिटर तेल टाकलं आहे आणि मी जास्त तेलाचा वापर इकडे केलाच नाही, कारण जेव्हा मी त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे ना तेव्हाच ते ॲटोमॅटिक असं पातळ वाटत होतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो काही आपण गुळाचा पाक केला होता तो पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. जेव्हा मी तो अर्धाच पाक टाकला आहे ना तर असं वाटत होतं खूप पातळ होती की काय, पण ॲक्च्युली माहिती का जसं जसं आपण पाक टाकतोय ना तर आणि हलवतोय तसं तसं ते घट्ट होत र होत जातं. आणि जर ते थंड झालं ना तर आणखीनच मग बांधायला ना खूप आपल्याला त्रास जातो. जेव्हापर्यंत ते गरम राहतं ना तेव्हापर्यंतच आपले लाडू ना इकडे छान पद्धतीने बांधल्या जातं. आता मी इतका अर्धा पाक टाकला आहे समजा अर्धा किलोचा त्याच्यामध्ये, पण ज जसं जसं मी हलवत होते ते एकदम ड्राय पडत होतं, त्याच्यामुळं मग मी त्याच्यामध्ये सगळाच पाक टाकून दिला. आणि अर्धा अर्धा किलो जर आपण मिश्रण घेतलं ना त्याला तर एक किलो गूळ लागतोच, आणि जर तुम्ही एक एक किलो सामग्री घेत असाल तर त्याला आपल्याला दोन किलो गुळाची गरज पडतेच. तर मी इकडे सगळा पाक त्याच्यामध्ये टाकून दिला आणि सगळं मिश्रण मस्त एकजीव करून घेतलं. आणि लाडू जितक्या पटापट बांधले आणि जितके जास्त जण असले तितक्या लवकर आपले लाडू असे छान ओढवले जातात आणि खूप लवकर पटकन इकडे आपले लाडू बा बांधून होतात. सगळेच जण आम्ही इकडे लाडू करायला मस्त बसतो होतो आणि पटापट आमच्या इकडे लाडू आम्ही ओढून घेतले. जेव्हापर्यंत ते गरम राहतं तेव्हापर्यंतच पटकन लवकर ओढलं जातं. जसं जसं ते थंड होईल ना तसं तसं थोडं ते सक्त होत जातं आणि आपल्याला लाडू बांधायला इकडे त्रास होतो, कारण ते थंड झालं की गूळ पण थंड होतो, घट्ट व्हायला येतं. त्याच्यामुळे जितक्या गरम राहील तितक्याच लवकर आपण सगळे लाडू ओढून घ्यायचे. सगळ्यांच्या मेहनतीला यश आलं, फळ आल्यासारखं आमचे लाडू पहिल्याच प्रयत्नात इतके छान आणि भारी मस्त झाले ना, तुम्हाला पाहू शकता. आणि थंड झाल्यावर जेव्हा मी टेस्ट केली लाडू खरंच खूप छान झाले, संपायला आले. त्याच्यानंतर मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करते, कारण व्हिडिओ बनवून घेऊन खूप दिवस झाले होते पण बनवायला वेळच मिळाला नाही, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी तुम्हाला थोडासा लेट शेअर करत आहे. पण तुम्हाला आपली व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि एकदा तुम्ही असे मेथीचे लाडू नक्की ट्राय करा. आम्ही सगळेच जणांनी बसून इकडे लाडू वगैरे बनवून घेतले आणि मस्त छान दाणेदार आणि गरगरीत आपली इकडे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही पण असेच लाडू बनवा आणि आपले लाडू कसे झाले, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि व्हिडिओ लाडू तुम्ही बघू शकता की किती छान आणि सुंदर झाले. जसा तो दिसायला छान दिसतोय ना, खायला आणि चवीला सुद्धा पहिल्याच प्रयत्नात लाडू खूप छान आणि इकडे परफेक्ट झाला होता. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.